मित्रांनो नमस्कार. आज आहे 22 जुलै आणि दुपारचे 12 वाजत आहे. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती बहुतांश परिसरामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर काही परिसरामध्ये या ठिकाणी पावसाचं येलो अलर्ट सुद्धा बघायला मिळत आहे. मित्रांनो, सविस्तर बघूया कोणकोणते जिल्हे आहेत. तर या ठिकाणी सर्वात आधी बघूया जो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर आहे, म्हणजेच नंदुरबार आहे, त्यानंतर धाडगाव आहे, शिरपूर आहे, साक्री, नवापूर, औवा आणि वायरा या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे वळसद, औवा, सिल्वासा, डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाचं येलो अलर्ट दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो मालेगाव, मनमाड, वैजापूर, कन्नड, पाचोरा, जळगाव, धुळे या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी आपल्याला उत्तरेकडे म्हणजे धुळे, जळगावच्या उत्तर परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर आहे, कन्नड आहे, सिल्लोड आहे, जालना, चिखली, बुलढाणा, लोणार, त्यानंतर पैठण आहे, श्रीरामपूर, वैजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर अहिल्यानगर आहे, पैठण आहे, बीड आहे, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर असणार आहे, म्हणजेच हिंगोली आहे, त्यानंतर उमरखेडचा दक्षिणेकडचा परिसर, नांदेड, वाघला, अहमदपूर, देगलूर, उदगीर या हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर नांदेड, वाघला, अहमदपूर आणि देगलूरचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो माजलगाव आहे, सैलू आहे, परभणी आहे, परळी आहे, लातूर, पेठ, धाराशिव, कैज, बीड, बार्शी, तुळजापूर, करमाळा, जामखेड हा जेवढा पण मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. सर्वदूर असा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर तुळजापूर आहे, सोलापूर आहे, जत, इंदी, वैजापूर आणि जामखांडी या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे किंवा रिमझिम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई आहे, खोपोली, गोरेगाव, रायगडमध्ये चिपळूण आहे, साताऱ्याचा पश्चिमेकडचा परिसर, रत्नागिरी, राजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर खोपोली, गोरेगावच्या आसपासच्या परिसरामध्ये आणि चिपळूणच्या आसपासच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत चाललेला आहे, म्हणजेच जुन्नर, खेड, पुणे, त्यानंतर सातारा, कराड, वडूज, विटा, सांगली, कोडोली, निपाणी, रायबाग, गोकाक हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे किंवा रिमझिम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर बऱ्याचशा भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये यवतमाळ आहे, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, त्यानंतर पांढरकवडा या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर वाशिम, कारंजा, अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर आणि अमरावती या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. तर कोंढाली, त्यानंतर आर्वी, वर्धा, संसार हा जेवढा पण परिसर असणार आहे आणि नागपूरचा काहीसा पश्चिमेकडचा परिसर, वर्धा या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्वेकडे भंडारा, घोटी, उमरेड, नागपूर, गोंदिया या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. दक्षिणेकडे ताडोबा, चंद्रपूर, राजुरा, गडचिरोली, देसाईगंज, अहेरी, त्यानंतर कापसी हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये गोंदिया, डोंगरगड, वारशिवनी, परसवाडा, दुर्ग आहे या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यामधील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर काही जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक 22 जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.